नमस्कार, मी प्रवीण पाटील. अ, मित्रांनो, समाजामध्ये अ, कुटुंब व्यवस्थेमध्ये अ, काही अ, समस्या अशा आहेत की अ, काही अ, दाम्पत्यांना विवाहानंतर अनेक वर्ष अ, अपत्य होत नाही. इनफर्टिलिटी आपण त्याला म्हणतो मेडिकल लँग्वेजमध्ये. तर या संदर्भामध्ये मी आज आलो आहे सावदा येथील विश्वसुधा हॉस्पिटल, डॉक्टर वसंत स भंगाडे. अ, त्यांच्याकडे काही सक्सेस स्टोरी आहेत, ती आपण आज अ, त्यांच्याकडनं अ, जाणून घेणार आहोत. चला तर आपण अ, या केसेसबद्दल अ, काय अनुभव आहे ते आपण जाणून घेऊया. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार, अ, मी डॉक्टर वसंत संजय बंगाळे, संचालक विश्वसुधा हॉस्पिटल सावदा. अ, मी अ, सहा वर्षापासून सावदा येथे विश्वसुधा हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस करत आहे. अ, माझा इंटरेस्ट आहे इनफर्टिलिटीमध्ये की बुवा ज्या लोकांना अपत्य होत नाही त्यांच्यासाठी आपण अ, सर्वात जास्त काम करतो. तर आज आपल्यासमोर एक पेशंट आहे जे नांदुऱ्याचे आहेत आणि ज्यांना जवळपास चौदा वर्षाच्या नंतर आपल्याकडे पुत्ररत्न प्राप्त झालेले आहे. आता एखाद्या कपलसाठी चौदा वर्ष मूलबाळ न होणं ही खूप मोठी गोष्ट असते. ते कोणत्या परिस्थितीतून जातात, त्यांना काय काय सामने करायला लागतात, सामाजिक आर्थिक सगळ्या गोष्टींच्या ज्या काही अडचणी असतात, तर त्यांचे जे काही अनुभव आहे चौदा वर्षाच्या नंतर पुत्ररत्न प्राप्त झाल्याच्या नंतर त्यांचे जे काही अनुभव आहे ते आपण आपल्याच पेशंटकडून आज ऐकून घेऊया. आपले पेशंट आज आपल्या सोबत आहेत.
नमस्कार, मी नांदुरा येथून आलेलो आहे. मी याच्या अगोदर खूप चौदा वर्ष खूप प्रयत्न केले, खूप दवाखाने फिरून आलो, परंतु मला कुठेच रिझल्ट भेटला नाही. मग एक दिवस अ, असेच गप्पा करता करता सावदा येथील डॉक्टर वसंत संजय भंगाळे यांची आम्हाला माहिती मिळाली. ती तिथं आलो. तिथं आल्यानंतर डॉक्टर साहेबांची भेट घेतली. त्यानंतर त्यांचं जे बोलणं ऐकून आम्ही खूप आनंदी झालो. आम्हाला त्यांच्यापासून खूप म्हणजे सॅटिस्फॅक्शन झालं. त्यांनी नंतर आमच्यावर योग्यरित्या उपचार केले, एक वर्ष उपचार केले. त्यानंतर आम्हाला खूप गोंडस असं बाळ झालं. गोंडस असं बाळ झालं. आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहे. आम्हाला खूप आनंद झाला. तुम्ही बी अशीच या दवाखान्यात येऊन ट्रीटमेंट घ्या अशी आमची इच्छा आहे.
चौदा वर्षानंतर मुलगा झाला, त्याचा खूप आनंद आहे आणि स डॉक्टर साहेबांच्या प्रयत्नाला यश मिळालं, त्यामुळे मी खूप खूप आनंदी आहे.
आई होण्यासाठी मला चौदा वर्ष वाट बघावी लागली आणि आज मला मुलगा झाला, त्याबद्दल मला खूप खूप आनंद आहे आणि अ, सरां अ, सरांमुळे हा आनंद मला प्राप्त झालेला आहे.
हा जो आम्हाला आज आनंद प्राप्त झालेला आहे तो फक्त डॉक्टर वसंत भंगाळे यांच्यामुळे प्राप्त झालेला आहे. तुम्ही तुम्हाला अशी समस्या जर असली तर एक वेळ नक्की नक्की भेट द्या व दवाखान्याला.
विश्वसुधा हॉस्पिटल, अ, सावदा फैजपूर इथं.